ज्या मंदिरात भगवान विराजित आहे, ज्या मंदिरात त्या काळामध्ये भक्तांची यात्रा चालूच राहत होती, त्याच मंदिरात आज कोणीही भक्त रात्रीचा का नाही थांबू शकत मित्रांनो? एक ठाम मत मांडलं जातं, एक मंदिर असं पण आहे ज्याला रात्रीचं आजपर्यंत कोणीही नाही पाहिलं आणि ज्यांनी पण या मंदिरात रात्रीचं थांबून या मंदिराला परखण्याचा प्रयत्न केला तो माणूस दगडाचा बनला. राजस्थानातील किल्ले, महाल, संस्कृती पूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे मित्रांनो. याच राजस्थानच्या बाडमेर पासून 43 किलोमीटर बसलेलं हे मंदिर प्राचीन किराडू मंदिर, ज्याला राजस्थानचं खजुराहो मंदिर पण असं म्हटलं जातं. येथे 5 मंदिरांची शृंखला आहे, ज्यात विष्णू मंदिर आणि सोमेश्वर मंदिर थोड्या ठीक अवस्थेत आहे. बाकीचे मंदिर खंडर पडके अवस्थेत अस्तव्यस्त पडलेले आहे. या मंदिरांना अप्रतिम कारागिरी सोबत खूप काही कारागिरांनी एकत्र काम करून 13व्या शतकात अस्तित्वात आणलं होतं. या मंदिरांची निर्मिती करण्यामागे मूळ भूमिका परमार राजवंशी राहिली होती. परंतु शेवटी असं काय झालं, ज्या मंदिरांच्या निर्मितीसाठी इतका वेळ आणि इतकी मेहनत लावली होती, ते खूप सुंदर मंदिर रातोरात सुनसान कसे झाले? पौराणिक कथांमध्ये खूप काही साधूंचा असा उल्लेख केला आहे, ज्यांच्या शब्दांमध्ये इतकी ताकद होती ना मित्रांनो, ते आपल्या शाप किंवा वरदानने एखाद्याचं जीवन सुधारत होते तर एखाद्याचं जीवन बिघडवत होते. असं म्हटलं जातं, एकेकाळी या गावामध्ये एक सिद्ध संत थांबले होते. काही दिवस थांबल्यानंतर ते या गावातून देशभ्रमणासाठी निघून गेले, परंतु जाण्याच्या वेळी त्यांनी आपल्या शिष्यांना गाववाल्यांच्या आधारावर येथून सोडून दिलं. जेव्हा ते संत येथे परत आले तेव्हा त्यांनी पाहिलं आपले सारे शिष्य खूपच खराब अवस्थेत झाले आहे. म्हणजे असं झालं होतं मित्रांनो, ते संत गावातून निघून गेल्यानंतर त्यांच्या शिष्यांची तब्येत अचानक बिघडली होती. गावातील एका कुंभारींना सोडून गावातील कोणी त्यांचं पालनपोषण किंवा इलाज नव्हता केला. मित्रांनो, जेव्हा ही गोष्ट त्या संतांना समजली ना, तेव्हा ते संत खूप क्रोधित झाले, म्हणजे त्यांना खूप राग आला. तेव्हा ते संत बोलले, या गावातील लोकांना माणुसकीच नाहीये, त्यामुळे त्या माणसांना जिवंत राहण्याचा पण काही हक्क नाहीये. हे बोलताना त्यांनी आपल्या कमंडलूतून पाणी फेकताना हा एक शाप दिला, या गावातील कोणीही मनुष्य संध्याकाळ होऊन गेल्यावर जिवंत नाही वाचणार. जो ज्या हालतमध्ये आहे तो त्याच पद्धतीमध्ये दगडाचा बनून जाईल. आणि तेव्हापासून हे गाव सुनसान अवस्थेत झालं आहे. आणि आज येथे फक्त त्या मंदिरांचेच नाही तर गावातील सगळे पण अवशेष येथे पडलेले दिसत आहे, जे त्या संतांच्या शापाने नष्ट झालं होतं. याच मंदिरांपासून अर्धा किलोमीटर दूर अंतरावर एक मूर्ती गाडलेली आहे. प्राचीन काळापासून उडणारी माती येथे जमत गेली आणि आज ही मूर्ती जमिनीपासून वरती 1 किंवा 2 फुटच दिसत आहे मित्रांनो. आज या मूर्तीला आजपर्यंत लाखो प्रयत्न करूनही कोणी हलवू शकलं नाही मित्रांनो. सेनेच्या जवानांनी पण या मूर्तीला हलवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना पण यश नाही आलं. गाववाले म्हणतात की ही मूर्ती त्याच कुंभारींची आहे, ज्या कुंभारीने त्या संतांच्या शिष्यांची सेवा केली होती. त्या संतांनी शाप दिल्यानंतर त्या कुंभारीला ते म्हटले होते, तू संध्याकाळ होण्याआधीच या गावातून निघून जा, आणि मागे वळून पाहू नकोस. थोडा वेळ चालल्यानंतर तिने लोकांचा ओरडण्याचा आवाज ऐकला आणि तिने मागे वळून पाहिलं तेव्हा ती पण दगडामध्ये परावर्तित झाली. आश्चर्याची गोष्ट तर ही आहे, या मंदिराशी जोडलेल्या कथेला भारतीय पुरातत्व विभाग पण खरं मानत आहे. त्यांच्या अनुसार त्यांच्याजवळ असे रेकॉर्ड उपलब्ध आहे ज्यात आजपर्यंत या मंदिरात जाणाऱ्या लोकांचा रहस्यमय पद्धतीने मृत्यू झाला आणि ते जिवंत परत नाही येऊ शकले मित्रांनो. आणि गाववाल्यांच्या अनुभवानुसार त्या लोकांच्या आत्म्याने येथे दगडाचं रूप घेतलं. परंतु मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याच्या वेळेस माझ्या मनात एक प्रश्न उभा राहत होता. या मंदिराच्या नक्षीकलेची तुलना खजुराहोच्या मूर्तींशी होत आहे, परंतु या मंदिराला खजुराहो सारखी ख्याती आणि मान सन्मान आजपर्यंत नाही भेटला मित्रांनो. कारण मागच्या 900 वर्षापासून हे मंदिर सुनसान अवस्थेत पडलेलं आहे आणि ते फक्त काही कथा आणि गोष्टींच्या कारणांवरून. आणि आता तर काही या कथा आणि गोष्टींच्या कारणांवरून लोकांच्या मनात इतकी भीती निर्माण केली आहे ना, रात्रीचं तर सोडा मित्रांनो, लोक या मंदिरात दिवसा पण नाही येते. भारत चमत्कार आणि आस्थाचा देश आहे मित्रांनो. आपल्या भारतामध्ये खूप काही असे मंदिर आहे ना ज्यांची निर्मिती स्वतः काही चमत्कारापेक्षा कमी नाही आहे मित्रांनो. आपले हेच मंदिर आपल्या प्रगतशील इतिहासाचे पुरावे देत आहे मित्रांनो. परंतु अंधविश्वासमध्ये बुडून मनुष्य आपल्या प्राचीन वारसाची काय हालत बनू शकतो. किराडूचं मंदिर हे जिवंत जागता पुरावा आहे. माझ्या हिशोबाने पुरातत्व विभागाला रात्रीच्या वेळी सुरक्षा सैनिक येथे तैनात करायला पाहिजे मित्रांनो, म्हणजे या अफवांवर बंदी घातली जाईल. कारण या गोष्टीवर विश्वास ठेवणं थोडं अवघड होत आहे मित्रांनो, की ज्या मंदिरात स्वयं भगवान विराजित आहे जेथे शापसारखे निगेटिव्ह एनर्जी कशी राहू शकते मित्रांनो. आणि आज जे लोक या मंदिरात जाण्याची इच्छा ठेवत आहे त्यांच्यावर विनाकारण या शापचा असर कसा होऊ शकतो मित्रांनो. ज्या दिवशी मनुष्य अंधश्रद्धेवर जिंकणं प्राप्त करेल ना, त्या दिवशी परत हे मंदिर परत प्रकाशित होऊ शकतं. तुमचं या विषयावर काय मत आहे मित्रांनो, हे समजून घेणं आमच्यासाठी खूप आवश्यक आहे मित्रांनो. त्यामुळे आम्हाला खाली कॉमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि आपल्या मित्रांकडे शेअर नक्की करा मित्रांनो. आणि असेच व्हिडिओ पुढे बघण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.